दमा एखाद्या माणसाला असतो ना, त्याच्या मागची कारणं भरपूर आहेत. श्वासे यकृती असं ayurveda म्हणतो. म्हणजे आपण बघताना फक्त आपल्याला फुफ्फुसं दिसतात, पण खरं त्याचं कारण लिव्हरमध्ये असून आहे म्हणून सांगितलेलं आहे. तमक श्वास नावाचा प्रकार सांगितला आहे, ज्याच्यामध्ये बसल्यानंतर जरा बरं वाटतं, पण झोपलं की जास्त श्वास लागायला लागतो. त्याच्या औषधांमध्ये ज्यावेळेला आम्ही औषधं द्यायला लागतो त्यावेळेला माणसांची लघवी वाढायला लागते, कारण ती वायवीय विषय जे आहेत ना ती युरिनमधून बाहेर पडायला लागतात. असा तो खूप मोठा अँगल आहे, पण त्याला आपण छोट्या पद्धतीनं लोकांना समजेल अशा पद्धतीनं बघायचं म्हटलं ना, तर कफ जो स्टमकमध्ये म्हणजे आमाशयात तयार होतो आणि शरीरामध्ये पसरतो, तो ज्या वेळेला फुफ्फुसांमध्ये कफ साठला की दम लागायला लागतो. फुफ्फुसांची कार्यक्षमता कमी झाली की दम लागायला लागतो. हृदयाची कार्यक्षमता कमी झाली की दम लागायला लागतो. हृदयाचं कॅपॅसिटी कमी झाली, ह्या सगळ्या पद्धतीमध्ये दम लागत असतो. ज्या वेळेला व्हॅझो कॉन्स्ट्रिक्शन आणि व्हॅझो डायलेशन जे आहे ते व्यवस्थित होत नाही, त्यावेळेला दम्याचा अटॅक येतो आणि दम श्वास घेता येत नाही, हा प्रकार होत असतो.